टाका बघा हेलिकॉप्टर. अरे बापरे, हेलिकॉप्टर आहे, भारी हेलिकॉप्टर आहे. हा मार. हा बघा, गावाकडची पोरं एक नंबर. हा, हाय फ्रेंड्स, हे बघा, हे आमची तनू आहे. आम्ही आता विहिरीवर चाललोय पोहायला. ठीक आहे, तुम्हाला दाखवते. काल गेलो होतो तर काल पाणी नव्हतं, आज थोडं आहे. तर मग सगळे पोरं चालले छोटे छोटे. चला, तुम्हाला दाखवते कशी आमची विहीर. ओके, अजून आहेत मागे, अजून येतात मागं ना पोरं. ठीक आहे, चाललोय आम्ही. अरे अरे अरे, पडायची होती वाटते मला. हे बघा, हे सगळं ऊसाचं शेत आहे. पाणी भरलं आम्ही कालच. हे बघा गाईज, भेंडी, भेंडीची झाडं बघा. हे बघा, इथं पण आहे आणि इकडे भुईमुग आहे. खूप ऊन आहे गाईज, खूपच ऊन आहे गावाला. आत्ताशी 10 वाजले सकाळचे, तर एवढं ऊन लागतंय. दुपारी तर खूप जास्त ऊन होतं. ठीक आहे, तर आम्ही असं डोक्यावर घेऊन चालले, जरा बरं वाटते. ठीक आहे, चला दाखवते तुम्हाला विहिरीवरच. ओके, हे बघा, इकडे विहीर आहे. हे बघा, इकडे चाललो आम्ही आता. हे बघा, विहीर किती छान आहे.
जा खाली खाली.
बघा, गावाकडची पोरं बघा.
हा, तिथंच बांध, तिथंच. खाली बांध, खाली याच्याला बांध. हा, त्याला.
उलट बांध.
ए, मी उडी खाऊन बघू का?
ए, उडी मारता रे इकडे. थांबा. हा, टाक. अरे वा, <laughs> एकच नंबर रे. ते गाणं ठेवायला म्हणजे याड लागल ग याड लागल र.
अय, ती बी दूर राहून दे.
वा, एक नंबर रे साहस, एक नंबर. वा, हे बघ.
अरे, तिथंच दोरी बांधली असते, काय झालं असतं?
बाप रे.
मी ना उडी नाही.
टाका बघा हेलिकॉप्टर. अरे बापरे, हेलिकॉप्टर आहे, भारी हेलिकॉप्टर आहे. हा मार. हा बघा, गावाकडची पोरं एक नंबर.
ए, टाक ना. उडी नाही खाणार.
पोरी पण काही कमी नाहीत.
हो, मी पण असंच करतो.
साई बाबा, मला इथे एक तर पाणी लय खोली काय ग. अनिश, तुझी काढू का व्हिडिओ? अनिश का? अनिश, आपण जाणार आहे आता खाली. आमचा प्रज्वल आहे. आता प्रज्वल पण पोहणार आहे.
बनियान काढून ठेव.
हा, प्रज्वल आहे. हा, शाबास शाबास. बघा, हे बघा, आता हे आले वरती.
हे बघा, असं चढायला उतरायला पण असतं, म्हणजे इथून वरून पण मारतात उड्या. बघा मस्तपैकी असे होत आहेत. ते बघा गाईज, किती मस्त पोरं एन्जॉय करतात गावाकडे. आमच्याकडे विहीर पण आहे आणि कॅनल पण आहे, नदी पण आहे, पण नदीचं नाही एवढं काही खास, लांब आहे थोडी. हे जरा आमच्या जवळच आहे, त्यामुळे आलेले आहेत सगळे. रोज येतात उन्हाळ्यामध्ये पोहायला. चला आता तुम्हाला नेक्स्ट दाखवते. त्याच्याकडे नाही येणार आहे, त्याला भीती वाटते जरा.
उलटा फिर आता तिकडं तोंड कर.
इथे याला पकडून घे आणि हळूहळू याच्यावर
ए बघ दादा काय म्हणतोय.
पाय धर याच्यावर, म्हणजे असं थोडस इकडं.
अरे बाबा तू कर, आम्हाला तसंच होतं. बघ थांब, मी उतरून दाखवतो तुला एकदा.
आईला सगळे शिकवणार आहेत पोहायला. आमचे भाऊ आलेले आहेत आता, कुठे गेले? हे बघा फ्रेंड, सगळे पोरं आता पोहून झालेले आहेत. आता आमच्या साईला जसं तो आमच्याकडे अशा विहिरी नसतात ना, तर त्याला शिकवतायत पोहायला. मस्त एन्जॉय करतायत गावाकडे, खरंच खूप मजा आहे. आणि काय कोण हसतं रे इथं? तिला कसं ट्रेनिंग देतात. ठीक आहे, तर बघा आता तुम्ही पुढे. ओके, पोरं साईला घ्यायची.
आता काहीच होणार नाही.
पायवर तुला नाही पडून देत, नाही पडून देत. त्याच्यावर बसल्यावर कसा पडशील?
हा
अरे त्याच्यावर बस, बस.
नाही सर, तू इकडं.
अरे बस, नाही पडत.
नाही पडत, घे घे, हळू घे, हळू, घाबरू नको, घाबरू नको. दादा पकड रे त्याला. अरे आमचा साई लय घाबरते, पोरांनी लय प्रयत्न केले. जरा थांबा, आता ते आमचे हे येतात, ते करतील आता.
शावर.
ते चल लवकर आता.
हा काका, तुम्ही शावरवर आंघोळ करा.
ये चल, का मारतो उडी. असू दे आता, मी आलो तसाच. उलट हो.
उलटा उलटा व्हायचं. हो, उलटा पूर्ण.
तो आता हाय, आता टेन्शन नाही घेऊ.
आता नाही घाबरायचं.
उलट हो, उलट हो पूर्ण.
आता काय नाही, काका पकडतील सर.
खूप प्रयत्नांशी. हा हा हा, शाबास शाबास, हा शाबास शाबास.
मगाशी जर असं केलं असतं.
हा ये ये, एक हात सोड.
थांब, थांब.
हा हा
तू खाली खाली जा, तू खाली खाली जा. हात पूर्ण स्ट्रेट कर. हा, थांब थांब.
हा हा हा, शाबास, असंच असंच.
हा, हात सोड सोड, सोड हात तू सोड सोड.
पूर्ण टेकवायचं पाय पूर्ण आतमध्ये.
शेवटी पोरांनी आमच्या साईला शिकवलं. गावाकडची पोरं लय हुशार.
नको नको, बरं बरं, खाली ये बघ. पकड हं तुझं.
फायनली साई आलेला आहे. त्याचे काका आले तेव्हा साईला कॉन्फिडन्स आला.
तिथं उडी मार म्हणजे.
वा शाबास, हा, वा वा, अरे वा साई. हा फायनली टाका टाका उड्या.
सरळ मार.
चला केलं. हे बघा फ्रेंड्स, आता सगळे पोहून आलेले आहेत. आमच्या साईला चढायला उतरायला खूप मेहनत घेतली, पोराला हुशारी घेतली. हे बघा, आमच्या स्वरा तर एक साथ एकटी चढते. आणि बघा पुढे गेला स्वाजनच घरी. ठीक आहे, नंतर तो दाखवते तुम्हाला काय असेल तर व्हिडिओ. ओके, चला बाय बाय. फ्रेंड्स, आपण आता घरी आलेलो आहे. तर मगाशी बॅटरी लो होती, त्याच्यामुळे काही व्हिडिओ निघाला नाही. विहिरीवरनं आपण आता घरी आलोय. एका पोराला जास्तच खोकला झालाय आणि बघा आमची पोरं हसत. एक आहे आमच्याकडे असं एक नमुना. तर आणि मग आता आम्ही ठीक आहे, आता बघू आता पुढे काही जेवण वगैरे काय बनवलं तर मी तुम्हाला दाखवते. ओके.